सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक चौकशीवर आणि नोकर भरती प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी घेतली दखल. आमदार सदाभाऊ खोत यांनी गोपीचंद पडळकर यांनी घेतली भेट. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक कथित घोटाळ्याची चौकशी आणि नोकर भरती प्रकरणी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दखल घेतली आहे. आमदार सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी भेट घेत बँकेच्या चौकशीची आणि भरती प्रक्रिया पारदर्शकता करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. यावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ कार्यवाहीचे आदेश दिल्याचे आमदार खोत यांनी स्पष्ट केले. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील गैरव्यवहारांची चौकशी आणि भरती प्रक्रियेतील पारदर्शकतेसाठी आमदार सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली आहे. नोकर भरती प्रक्रिया पारदर्शक आणि निपक्षपातीपणे पार पडावी यासाठी I B P S किंवा टाटा कन्सल्टन्सी या राष्ट्रीय स्तरावरील नामांकित संस्थांमार्फत भरती परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली असून बँकेतील अपहार आणि गैरव्यवहारांच्या संदर्भात कलम अठ्ठ्याऐंशी अंतर्गत सखोल चौकशी करण्यात यावी, त्यासाठी सेवानिवृत्त न्यायाधीश किंवा सहकार विभागातील निवृत्त वरिष्ठ अधिकाऱ्यांची पूर्णवेळ चौकशी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली असून या मागणीवर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी तात्काळ कार्यवाहीचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिल्याचे आमदार सदाभाऊ खोत यांनी म्हटलेलं आहे.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांची सदाभाऊ खोत, मी आणि सुधीरदादा गाडगीळ असे आम्ही एकत्रितपणे भेट घेतलेली आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची एटी एटची जी चौकशी सुरू आहे, ही चौकशी निवृत्त न्यायाधीश किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून सुरू करावी त्यांच्या नेतृत्वाखाली, अशी एक मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक भूमिका या विषयामध्ये घेतलेली आहे. दुसरं, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये नोकर भरतीमध्ये मागं घोटाळा झाला होता, त्या घोटाळ्याची चौकशी करावी आणि आता नव्यानं जी नोकर भरती करण्याची मान्यता माननीय सहकार मंत्री महोदयांनी दिलेली आहे ती तात्काळ थांबवावी आणि ती I B P S किंवा टी सी एस या कंपन्याच्या माध्यमातून भरती व्हावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. तर नक्की माननीय मुख्यमंत्री महोदय याबाबतचा योग्य विचार करतील. दुसरा विषय आहे शेतकरी सहकारी सुतगिरणी यामध्ये आर्थिक घोटाळा झालेला आहे आणि त्याच्याबद्दलचा गुन्हा दाखल करावा अशी एक तिसरी मागणी केलेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जत विधानसभा मतदारसंघ असेल किंवा आटपाडी खानापूर असेल किंवा ईश्वरपूर असेल किंवा अन्य ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, परंतु सर्व ठिकाणी पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली नाही. पासष्ट मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी आहे, परंतु नुकसान पासष्ट मिलीमीटर पाऊस पडलाय त्याच पद्धतीचं शेतकऱ्यांचं झालंय. तर सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे केलेली आहे.
नाही, आता आम्ही दोघंही, आमदार गोपीचंद पडळकर असतील, आमदार सुधीरदादा गाडगीळ असतील, आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि आम्ही सांगितलं की यांना पाचशे एकोणसाठ जागा भरण्याचा, नोकर भरती करण्याचा जो आदेश सहाय्यक निबंधक यांनी दिलेला आहे तो आदेश रद्द करावा आणि शासनाच्या ज्या एजन्सी आहेत, आता जे पडळकर साहेब म्हणले, हा
I B P S, T C S.
I B P S T C
I B P आणि टाटा इन्स्टिट्यूट, तर यांच्या माध्यमातून नोकर भरती करावी. पहिल्या नोकर भरतीमध्ये तीस लाख पंचवीस लाख एका कॅन्डिडेटकडून घेतलेले आहेत. आता हे जे पाचशे एकोणसाठ जागा आहेत ना, यातल्या साठ सहकार मंत्र्याला द्यायच्या आहेत, राहिलेल्या पन्नास साठ चेअरमन घेणार आहे, नंतर त्यांचा आका बँकेचा तो पन्नास साठ घेणार आहे. म्हणजे यांनी याच्या वाटण्या केलेल्या आहेत आणि म्हणून आम्ही मागणी केली मुख्यमंत्र्यांच्याकडे.
म्हणजे मागणी मान्य झाली आहे, मागणी मान्य झाली आहे, चौकशी करणार आणि.
होय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ आदेश दिलेले आहेत सहकार सचिवांना की तात्काळ ही नोकर भरती थांबवून I B P व पी एस किंवा टी सी एसच्या माध्यमातून जशी सरकारी भरती होते त्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार होत नाही तशा पद्धतीनं भरती करण्याचे आदेश दिलेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.